इतर लोकांचं मन राखण्यासाठी तुम्ही स्वतःचाच बळी द्यायला निघालाय आणि या सापळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत जर असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की नंबर 1, तुम्ही स्वतःला गरजेपेक्षा जास्त Explain का करता? नंबर 2, ह्यामुळे काहीच फायदा का होत नाही? आणि नंबर 3, कशा प्रकारे तुम्ही तुमचं स्वातंत्र्य परत मिळवून स्वतःतली एनर्जी जपू शकता आणि स्वतःला हवं तसं जगू शकता. ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला या सापळ्यातून मुक्तता मिळालेली असेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, मंजुरीचा सापळा. एक गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे समजून घ्यायला हवी की तुम्ही एखाद्या गोष्टीला नाही म्हणल्यामुळे एक वाईट व्यक्ती होत नसता. आता हे नाही म्हणजे कधी ऐनवेळी तुमचं मन बदलणे किंवा कधी तुमचा मार्ग बदलणे किंवा कधी कधी शांततेत एकांतात वेळ घालवणे. मग जर असं आहे तर प्रत्येक वेळी तुम्हाला लोकांच्या मनाविरुद्ध वागल्याने स्वतःवर एखादा खटला चालवल्यासारखं फील का होतं? कारण आपल्या सगळ्यांनाच असं शिकवण्यात आलेलं असतं की आपली खरी किंमत ही आपण इतरांच्या किती कामी येतो, इतरांची किती सेवा करू शकतो यावरून ठरत असते. आपण घाबरतो की जर मी समोरच्याला नाही म्हणण्यासाठी एखादा व्हॅलिड कारण देऊ शकलो नाही तर लोक मला स्वार्थी म्हणतील, मला आळशी म्हणतील, ते मला एक वाईट मित्र समजतील किंवा मला त्या ग्रुपमधून हाकालून देण्यात येईल. मग आपण स्वतःचं स्पष्टीकरण देण्यासाठी विविध कारणं द्यायला लागतो की मी का या समारंभाला येऊ शकणार नाही किंवा मी का हा वेगळा करिअर करायचं ठरवलंय किंवा का मला विशिष्ट पद्धतीचंच संगीत आवडतं. पण इथेच आपण एक विसरतोय की ज्या लोकांना आपल्याला नावच ठेवायची आहेत ती लोक तर असंही आपल्याविषयी काहीही बोलणारच आहेत. तुम्ही स्वतःविषयी कितीही Explain केलं तरी ते तुमचं ऐकणार नाहीत. या उलट तुमच्या या Explain करण्यामधूनच काही मुद्दे काढतील आणि तेच तुमच्याच विरोधात वापरायला लागतील. पण जी लोक खरंच तुमची काळजी करतात, ज्यांचं खरंच तुमच्यावर प्रेम आहे, ते त्यांना कोणत्याच एक्सप्लेनेशन्सची गरज नसते. त्यांचं तुमच्यावर पूर्ण विश्वास असतं. नंबर 2, मुक्त करणारं सत्य. मी एक सत्य तुम्हाला सांगतो जे ऐकायला खूप कटू वाटेल, पण याला एक मुक्त करणारं सत्य म्हणून घ्या. लोक तुम्हाला समजून घेतात, पण त्यांना तुमचं काहीच पडलेलं नसतं. मी जेव्हा असं म्हणतोय की त्यांना तुमचं काहीच पडलेलं नसतं, म्हणजे यामागचा अर्थ त्यांना तुमची काहीच काळजी नाहीये वगैरे असं नाही. पण जो तो ज्याच्या त्याच्या आयुष्यात एक मेन हिरो आहे, त्याच्यासाठी तुम्ही एक साईड हिरो आहात.
त्याचं लक्ष सगळं त्याच्याच आयुष्यातल्या चिंता, काळजी यासारख्या गोष्टीकडे असतं. त्यामुळे लोक काय विचार करतात याकडे जास्त लक्ष देऊ नका. नंबर 3, यावर उपाय. मग ही सवय तोडायची तरी कशी? आता यावरून आपण या महत्वाच्या मुद्द्यावर येतो. आपलं खरं स्वातंत्र्य हे आपल्याविषयीच्या गैरसमजाविषयी दुर्लक्ष करण्यातून येत असतं. हे वाक्य परत ऐका. आपलं खरं स्वातंत्र्य हे आपल्याविषयी जो गैरसमज होतोय त्या गैरसमजाविषयी दुर्लक्ष करण्यातून येत असतं. जरा लक्ष देऊन पहा, इतर लोक तुम्हाला कसं पाहतात यावर नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्ही तुमची किती एनर्जी वाया घालवताय. हे म्हणजे एखाद्याने हातात पाणी धरून ठेवल्यासारखं आहे. एकतर हे अशक्य आहे आणि हे करण्यात आपण आपली सगळी ऊर्जा विनाकारण खर्च करत असतो. आता तुम्हाला यातून मुक्ती कधी मिळेल? जेव्हा तुम्ही ते सगळं पाणी खाली सांडून देता. हे मान्य आहे की काही लोक तुमच्याविषयी गैरसमज करून घेतील आणि हे नॉर्मल आहे. त्यांचा तुमच्याविषयी दृष्टिकोन काय असणार ही तुमची जिम्मेदारी नाहीये. त्यांच्यासोबत वावरताना ह्या आता पुढच्या 3 मार्गाचा वापर करा. मार्ग नंबर 1, पूर्ण विरामाची ताकद. इथून पुढे जेव्हा कधी तुम्हाला नाही म्हणायचं असेल तेव्हा तुमचं म्हणणं मांडा आणि पुढे पूर्ण विराम द्यायला लागा. म्हणजे मी आज येऊ शकणार नाही, पूर्णविराम. मी या संधीसाठी खूप आभारी आहे, पण मी हे काम करू शकणार नाही, पूर्णविराम. मला आयुष्यात वेगळ्या मार्गावर जायचं आहे, पूर्णविराम. आता असं बोलल्यावर जी ऑकवर्ड वाटणारी शांतता निर्माण होईल तीच तुमची खरी पॉवर असते. तुम्हाला या शांततेत कोणतीच माफी किंवा कोणतीच कारणे देऊन ती भरून काढायची नसते, तिला तसंच असू द्या. मार्ग नंबर 2, माहिती आणि समर्थनातला फरक. 2 पर्याय पहा. पहिला म्हणजे माहिती. मला यायला 20 मिनिटे उशीर होईल कारण रस्त्यावर ट्रॅफिक खूप लागलेला आहे. आता या माहितीमुळे पुढच्या कोणाला काही गोष्टींची योजना करण्यात मदत होणार आहे. आता दुसरा पर्याय म्हणजेच समर्थन. अरे बाप रे, I am sorry, मला यायला खूप उशीर होणार आहे कारण रस्त्यात खूप ट्रॅफिक आहे आणि मला थोडं आधीच निघायला हवं होतं यार, याचं मला खूप वाईट वाटतंय. हे म्हणजेच समोरच्याकडून माफीची याचना करणं झालं. नेहमी स्वतःला विचारा की तुम्ही अशी माहिती देताय जी समोरच्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, की तुम्ही तुमच्या निर्णयांबद्दल समोरच्याचं समर्थन जिंकून स्वतःबद्दल छान फील करून घेण्याचा प्रयत्न करताय. मार्ग नंबर 3, मी विधान. प्रत्येक गोष्ट त्यांच्याविषयी न करता तुमच्याविषयी करा. यावर वाद केल्या जाणार नाही हे त्यांना स्पष्ट करा. म्हणजे तुला जर हरकत नसेल तर मी आज रात्री घरीच थांबू का? याऐवजी मला आज शांत झोपेची गरज आहे म्हणून मी घरीच थांबणार आहे असं म्हणा. किंवा मी जर हा ड्रेस घातला तर चालेल का? याऐवजी मी हा ड्रेस घालणार हे ठरवलंय असं सांगा. यावरून तुमचा ठामपणा दिसेल, यावरून तुमच्या मनाचा खरेपणाही दिसेल आणि समोरच्याला जर ते पटणारं नसलं तरी तो त्याविषयी काही बोलणार नाही, कारण हे वादविवादासाठी ओपन नाहीये असं त्याला कळालेलं असेल. धन्यवाद मित्र.